तुमच्या राष्ट्रपती पक्षाचे रत्नाकर गुट्टे एकमेव आमदार आहेत मात्र त्यांनी वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहेत ते काय सांगा एक लक्षात ठेवा राष्ट्रीय समाज पक्षाला चार राज्यात मान्यता आहे आणि आम्ही महायुतीवर होतो विधानसभेपासून आम्ही महायुती बरोबर नाही आम्ही स्वतंत्र आता लढणार आहे आता आमदारांचा स्थानिक प्रश्न असतो किंवा मतदारसंघातली कामं असतात म्हणून मला तर काही ते बोलले नाही परंतु त्यांची आता तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे आम्ही महायुतीवर जाणार नाही राष्ट्रीय समाज पक्षाचं त्यांना तालुक्याच्या विकासासाठी जर त्यांना कोणावर जायचं असेल तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे एवढीच माझी त्यांना शुभेच्छा आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्वतःच्या ताकदीवर आम्ही महाराष्ट्रभर सर्व जागा असताना स्वराज्य स्वतः लढवत आहे आणि आम्ही विजयी देखील होणार आहे आणि आत्ता आमचा शेतकरी मेळावा आहे पंचवीस तारखेला सांगोल्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा तो मोठा मेळावा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि अठ्ठावीस पासून आम्ही नागपूरला धरणे आंदोलन करतोय त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी नेते एकत्र शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे लढता येईल ते आम्ही लढण्याचा प्रयत्न करतो महादेव जानकर माहिती सोबत आले तरी एकत्र लढू आणि आता आम्ही माहिती सोबत आघाडी करू यावर आपली काय प्रतिक्रिया नाही आम्ही माहितीचा प्रश्नच नाही ना माहिती पण राष्ट्रीय समाज पक्ष जाणार नाही आमदारांना आमदारांचं आहे दिल्या घरी त्यांना येतात सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक आहे पंचायत समितीची किंबहुना मान मतदारसंघात रासपची काय भूमिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा स्वतंत्र लढण्याचा पहिला प्रयत्न करतोय आमची राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रभर आम्ही स्थानिक स्वराज्य स्वतः तारतीव लागण्याचा आम्ही प्रयत्न